नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी मायक्रोबॅक्सचा प्रतिनिधी गणेश शिंदे, पंढरपूर एरियामधून. तर आज आपण अनवली या भागात आलेलो आहोत. सर्वप्रथम शेतकऱ्यांना तुमचा परिचय सांगा.
मी अतुल ज्ञानेश्वर शिंदे, राहणार अनवली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
तर तुम्ही तुमचे पहिलेच वर्ष आहे मायक्रोबॅक्सचं स्टार्टर किट वापरणार, त्यातून तुम्हाला आलेला अनुभव शेतकऱ्यांना सांगा थोडक्यात.
मी मागील 15 दिवसापूर्वी मी अगोदर दूध व्यवसाय करत होतो. मग गणेश साहेबांच्या संपर्कात आल्यानंतर त्यांनी दूध व्यवसायाला जोडधंदा म्हणून फुल शेती करण्याचा मला निर्णय हे दिला त्याने सल्ला आणि त्याच्यानुसार त्यांच्या म्हणण्यानुसार मी फुल शेती करायला लागलो. तर त्यांचं मायक्रोबॅगचं मी स्टार्टर किट ह्याच्या अगोदर 15 दिवसापूर्वी एका प्लॉटला मारलं. त्याचा रिझल्ट आल्यानंतर मी माझा आता हे दुसरा प्लॉट आहे इकडे सर्व हा प्लॉट ही नवीन परत लागवड केली अजून 15 दिवसाच्या गॅपने आणि परत ह्याला मी मायक्रोबॅगचं स्टार्टर किट सोडलंय. मला ह्याच्या अगोदर चांगला अनुभव आलाय मायक्रोबॅगचा, म्हणून परत मी हा प्लॉट दुसरा तयार केला आणि ह्याला पहिले किट सोडलं मायक्रोबॅगचं स्टार्टर किट.
पहिली आळवणी, पहिले स्टार्टर किट.
हे पहिले आळवणे, पहिले स्टार्टर किट मायक्रोबॅग.
तुमचं पहिलेच वर्ष आहे वापरायचं?
होय, आणि मी शेती शेती पहिल्याच वर्षी करायला लागलोय आणि मायक्रोबॅग सोबत मी पहिल्यांदाच आलोय आणि गणेश साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मी मायक्रोबॅगचं प्रोडक्ट वापरतो.
शेतीतलं. धन्यवाद.
Starter kit.
शेतकऱ्यांना बघायला मिळेलच हा व्हिडिओ. हा प्लॉट रस्त्याच्या एक अर्धा किलोमीटर आतल्या बाजूला आहे, पण हा व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांपर्यंत नक्कीच पोहोचेल. धन्यवाद.